हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sustain. सस्टेनचा मराठीत अर्थ चालू ठेवणे किंवा राखणे, टिकवणे, संधारण करणे, आधार देणे, च्या बाजूने कौल देणे, उचलून धरणे, गरजा पुरवणे किंवा भागवणे, पराभव, धक्का इत्यादी सहन करणे, सोसणे, अनुभवणे, भूमिका इत्यादी नीट वठवणे किंवा सिद्ध करणे होत आहे. सस्टेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Few planets can sustain life. दुसरा वाक्य आहे, She found it difficult to sustain the children's interest. तिसरा वाक्य आहे, This argument is difficult to sustain. चौथा वाक्य आहे, We do not have enough money to sustain our campaign for long.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.